नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज मोजे मायणी येथे श्री सिद्धनाथ यात्रेनिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मंडळी, या मोजे मायणी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंद केसरी बकासूर देखील आला होता. तर मंडळी, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका बकासूर नक्की कोणत्या गटाला पाहिला व गटाला नेमकं काय घडले ते. तर मंडळी, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंद केसरी बकासूर व खुटवरकरांचा छोटा लक्ष्मणराव गट क्रमांक एकोणीसमध्ये तास क्रमांक सातमधून पाहिले. मंडळी, या गट क्रमांक एकोणीसमध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या नवम हिंद केसरी बकासूरने व लक्ष्मणरावने गटाला सुट्टा निकाल घेत गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मंडळी, आज बकासूरच्या व लक्ष्मणरावच्या गटाला खूप जबरदस्तरित्या स्पीड पाहायला मिळाला आहे. तर मंडळी, यावर तुम्हाला काय वाटते? आज बकासूर व लक्ष्मणराव आजच्या या मोजे मायणी मैदानामध्ये प्रथम क्रमांक करतील का, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.